मी भगतसिंग. पंधरा ऑगस्ट, हो, स्वातंत्र्य दिन. आज पुन्हा तिरंगा फडकतोय, पुन्हा भाषण, मिरवणूक आणि मिठाई. पण हा तो तोच दिवस आहे का ज्यासाठी आम्ही आमचे प्राण दिले? मी, राजगुरू आणि सुखदेव आमच्यासाठी to be or not to be काही प्रश्नच नव्हता. कारण आम्ही ठरवलं होतं, राहायचं तर फक्त स्वतंत्र भारतात, नाहीतर हसत फासावर चढायचं. त्या पंधरा ऑगस्टसाठी, त्या तिरंग्यासाठी आम्ही रक्त दिलं आणि स्वप्न पाहिलं की शेतकरी सुखात शेत जोतेल, तरुणांच्या हातात पुस्तके असतील आणि राजकारणी सेवा करतील. पण आज शेतकरी अजूनही आत्महत्या करतोय, तरुण बेरोजगार भटकतोय, गरीब अजून रेशनच्या रांगेत उभा आहे आणि राजकारणी ते मात्र अजूनही जाती धर्मांच्या भिंती बांधतायत. हीच का ती आझादी ज्यासाठी आम्ही हसत मरण स्वीकारलं? पंधरा ऑगस्ट म्हणजे फक्त ध्वजारोहण, भाषण, मिठाई आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर काय, पुन्हा तेच अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार. माझा प्रश्न आहे प्रत्येक भारतीयाला की तुम्ही खरंच स्वतंत्र आहात का, की अजूनही लालसेच्या, भीतीच्या आणि मतलबी राजकारणाच्या साखळदंडात आहात? पंधरा ऑगस्ट फक्त साजरा करू नका, तर तो रोज जगा. तिरंगा फक्त डोक्यावर नको, तर हृदयात फडकावा. तुम्ही एक खरा जबाबदार भारतीय म्हणून जगणं किंवा not to be फक्त नावालाच भारतीय राहणं, निवड तुमची आहे. आम्ही भारतासाठी प्राण दिले, तुम्ही भारतासाठी काय देणार आहात?